निवडणूक प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणावर वोट चोरी झाल्याचा गंभीर आरोप करत विरोधी पक्ष इंडिया आघाडीनं आज राजधानी दिल्लीत जोरदार आंदोलन केलं. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली संसद भवनापासून निवडणूक आयोगाच्या कार्यालयाकडे निघालेल्या मोर्चाला पोलिसांनी अडवलं आणि त्यानंतर तणावपूर्ण वातावरणात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, खासदार प्रियांका गांधी, विरोधी पक्षनेते राहुल गांधी, खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह इंडिया आघाडीचे सुमारे तीनशे खासदार सहभागी होते. हे सर्व नेते आणि खासदार मोर्चा रोखल्यावर तात्पुरत्या स्वरूपात ताब्यात घेण्यात आलं. या सर्व नेत्यांना खासदार मोर्चा रोखल्यावर तात्पुरत्या स्वरूपात ताब्यात घेण्यात आलं. तेव्हा खासदारांनी पोलीस ठाण्यातच ठिय्या आंदोलन केलं. आंदोलनादरम्यान वोट चोर गद्दी छोडो या घोषणांनी दिल्लीचं वातावरण दणाणून गेलं होतं. या आंदोलनादरम्यान खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह सर्व खासदार रोडवर बसल्याचं पाहायला मिळालं. तसंच प्रणिती यांच्या हातात वोट बचाव भारत बचाव या घोषणेचा बोर्ड देखील पाहावयास मिळाला. आता या आंदोलनाला सत्ताधाऱ्यांकडून काय उत्तर येणार हे पाहावं लागेल.